नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता मस्त आंब्यांचा सीझन चालू आहे, तर Aamras तर झालाच पाहिजे ना. तर मग मी आज Aamras करायला घेतला आहे. तर Aamras करण्यापूर्वी अगोदर आंबे एक कमीत कमी अर्धा तास तरी पाण्यामध्ये घालून ठेवायचे. त्यामुळे काय होतं तर आंब्याला जो चीक आलेला असतो तो चीक निघून जातो आणि आंब्यातली उष्णताही कमी होते. त्यामुळे अगोदर अर्धा तास तरी आंबे छान पाण्यात ठेवायचे. तर एक अर्धा तास झालेला आहे. आता आंबे पाण्यातून मी काढून घेणार आहे आणि याला मस्त कट करून याच्यातील गर काढून घेणार आहे. तर तुम्ही आंबे असं पिळूनसुद्धा त्यातील रस काढून घेऊ शकता, पण कधीकधी आंबे आतून कीड लागलेली असते, खराब असतात, आळ्या झालेल्या असतात. त्यामुळे मी शक्यतो तसं नाही करत. मी अशा प्रकारे मस्त याचा गर काढून घेते. मग हा गर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकतो तुम्ही, किंवा रवीने सुद्धा तुम्ही याला मिक्स करून घेऊ शकता. तर याच्यानंतर मी 7-8 वेलदोडे घेतलेत आणि हे वेलदोडे छान असे ठेचून घ्यायचे. तर तुम्ही वेलदोड्याच्या ऐवजी जायफळसुद्धा आमरसमध्ये घालू शकता, खूप छान लागतं. आणि नाही घातलं, फक्त रस आंब्याचा फक्त रसच खायचा असेल तर फक्त थोडंसं पाणी आणि साखर टाकून तुम्ही Aamras बनवू शकता. तर इथे मी वेलदोडे घेतलेले आहेत, वेलदोडे छान ठेचून घेतले. याच्या साली काढून घ्यायच्या, साली फेकून द्यायच्या नाहीत, तुम्ही चहामध्ये वापरू शकता ह्या वेलदोड्याच्या साली. तर साली बाजूला काढून घ्यायच्या. तर इथे मी छान असे अर्धा चमचा वेलदोड्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आंब्यांचा पल्प सगळा घालून घ्यायचा. आंब्यांचा सगळा पल्प मी काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये वेलदोडे घालायचे, साखर घालायची आणि थोडंसं पाणी घालून तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून छान Aamras तयार करून घेऊ शकता. तर साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळसुद्धा घालू शकता. गुळामुळे सुद्धा Aamras खूप छान होतो. फक्त Aamras जरासा काळा पडतो, त्यामुळे मी गुळाच्या ऐवजी साखरेचाच मला Aamras आवडतो. आणि Aamras तयार केल्यानंतर फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवला सकाळपासून संध्याकाळपर्यंत तर Aamras काळा पडतो. त्यामुळे शक्यतो Aamras फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. खायच्या अगोदर एक 10-15 मिनटं तुम्ही ठेवू शकता, पण खूप जास्त वेळ Aamras फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. तर एक अर्धा ग्लास पाणी घालून मी Aamras छान तयार करून घेतलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.